जळकोट रोड ते देगलूर रोडपर्यंतचा पाणंद रस्ता खुला करावा, 12 बलुतेदारांचा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जळकोट रोड ते शासकीय ITI college Mahadev मंदिर देगलूर रोडपर्यंतचा निजामकालीन पाणंद रस्ता खुला करावा.
झालाच पाहिजे. नळाची सोय सर्व झालाच पाहिजे. इलेक्शन असलं तर ते करतो हे करतो म्हणून हात जोडत घरापर्यंत येतात, नंतर आम्हाला पुसून बघणार तर तिने झालंच पाहिजे. नळाची सोय, पाण्याची सोय, पांदन रस्ता झालाच पाहिजे. हां, लाईटची सोय झाली पाहिजे, नळाची सोय. पाणी खूप खूप पाण्याची त्रास चालले आणि पाणी तिथं नाही सर. पाणी 2 दिवसाला 400ची पाणी घ्यायला लागले तर ते पाणी पुरवठा चालत नाही सर. हां,
सोय झालीच पाहिजे. आमच्या इकडं खूप अडचणी आहेत आणि इलेक्शन आले की हातापाया पडत येते. इलेक्शन झालं की आमची कोणीच कदर किंमत करत नाही तिकडं. पाण्याची सोय झालीच पाहिजे आणि आमच्या इकडं अंधार खूप आहे आणि आम्हाला खूप त्रास होत आहे तिकडं. लाईटची सोय करा आणि बल्बाची.
पांदन रस्ता हा खुला करण्यात यावं. सगळ्या गोरगरिबांसाठी, शाळेच्या लेकरांसाठी आम्ही हे मोर्चा काढलेला आहे. तरी सगळ्यांना नमस्कार करतो, विनंती करतो, पांदन रस्ता हा खुला झाला पाहिजे. तिथे नळाची सोय, पाण्याची सोय आणि काय लाईटीची सोय, सगळ्यांसाठी लय उपद्रव होत आहे. त्यासाठी विनंती करतो, पांदन रस्ता खुला करून द्यावा.
अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी मागील बरेच वर्षांपासून लावून धरली आहे. परंतु प्रशासनाने स्थानिक नागरिकांच्या मागणीकडे आजपर्यंत डोळेझाक करीत आहेत. या भागातील नागरिकांना दळणवळणासाठी पाणंद रस्ता सोडून दुसरा रस्ताच नसल्याने मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. जळकोट रोड ते देगलूर रोडपर्यंतचा नकाशावरील शासकीय पाणंद रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी 17 मार्च रोजी सोमवारी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून 12 बलुतेदारांनी उदगीर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत पाणंद रस्ता खुला करून देण्याची मागणी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे केली.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.